हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाचे एक खास महत्त्व आहे. पितृपक्षाला भाद्रपद पक्ष असंही म्हटलं जातं. यंदा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासनं म्हणजेच सात सप्टेंबरपासनं पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे आणि पितृपक्ष आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंत म्हणजेच एकवीस सप्टेंबरपर्यंत चालेल. एकवीस सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्या आहे आणि जो पितरांना अर्पण करण्याचा खास दिवस आहे. ब्रह्मपुराणानुसार प्रत्येकाने आपल्या पूर्वजांची पूजा केली पाहिजे आणि त्यांना तर्पण अर्पण केलं पाहिजे. श्राद्ध विधीने पूर्वजांचे ऋण हे फेडले जाते. पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पण केल्याने पूर्वजांचा आत्मा शांत होतो आणि पितृपक्षात मृत्यूनंतरच्या तारखेनुसार श्राद्ध केले जाते. जर मृत व्यक्तींचे मृत्यू दिवस माहिती नसतील तर सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करणे हे योग्य मानले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार जर आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळाला तर जीवनामध्ये समृद्धी आणि संपत्ती येते, पण जर त्यांच्यावर राग झाला तर त्या व्यक्तीचे जीवन अडचणींनी भरलेले असते. पितृपक्षात दररोज तर्पण करणं महत्त्वाचं आहे, पण जे लोकांचे पालक जिवंत आहेत त्यांना हा नियम लागू होत नाही. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी सकाळी सूर्याला पाणी अर्पण करायला हवे आणि त्यांच्याबद्दल तसेच आवडत्या देवतेच्या ध्यानाचे व्रत पाळायला हवे. ज्या लोकांचे आई वडील हयात नसतील किंवा त्यापैकी एक हयात नसेल त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिण दक्षिण दिशेच्याकडे तोंड करून तर्पण द्यावे. तर्पण देताना पाणी, दूध आणि तीळ मिसळून पाणी अर्पण करणे उत्तम आहे. पितृपक्षाच्या काळात गायीसाठी चारा आणि अन्न तयार करणे आणि पहिली भाकरी गायीला खायला देणे हे देखील शुभ मानले जाते. असं केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तुम्ही हे सर्व करत असताना मनात श्रद्धा, भक्ती आणि पितरांबद्दल आदर ठेवणे आवश्यक आहे. जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्त होण्यासाठी आणि सुखी जीवनासाठी या सर्व पद्धतींना अनुसरण करणं हे फायदेशीर ठरतं. शास्त्रांमध्ये असं म्हटलं आहे की पितृपक्षात गायीला चारा दिल्याने, श्रद्धेने श्राद्ध कर्म केल्याने या कर्माचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होते आणि पितरही संतुष्ट होतात. पितृपक्षाच्या काळात दररोज सकाळी किंवा संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने दिवा लावण्याचा महत्त्वाचा नियम आहे. असे मानले जाते की पितृपक्षात पूर्वज दक्षिण दिशेकडून आपल्या घराकडे येतात. श्रद्धा या शब्दाचा अर्थ आहे की आपल्या पूर्वजांसाठी त्यांचं केलेलं आपल्याकडे परत फेडणं, जे असंभव असते आणि म्हणूनच श्राद्ध हा पूर्ण श्रद्धेने केला जातो. गरुड पुराण आणि कठोपनिषद यासारख्या ग्रंथांमध्ये उल्लेख आलेला आहे की पूर्वजांमध्ये देवतांप्रमाणे वरदान देण्याची आणि शाप देण्याची शक्ती असते. त्यामुळे आपल्याला आपले पूर्वज प्रसन्न ठेवण्यासाठी, कुटुंबाच्या सुखशांती आणि समृद्धीसाठी त्यांच्या नावाने पूजा, सेवा आणि दान करणं अत्यंत आवश्यक आहे. पितृपक्षात स्नान आणि दान याला विशेष महत्त्व दिलं जातं.
जर शक्य असेल तर पितृपक्षात तीर्थक्षेत्रात जाऊन स्नान करणे हे उत्तम आहे, पण आजकालच्या धकाधकीच्या जीवनात तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन प्रत्येकासाठी स्नान करणं सोपं नसतं. त्यामुळे घरच्याच घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही खास वस्तू टाकून स्नान केल्याने तीर्थक्षेत्रात स्नान करण्याचे पुण्य हे आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे आपल्यावर आलेल्या पापांपासून मुक्तता मिळते आणि आपल्या जीवनातील पितृदोष हा नष्ट होतो. आपले पितर आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसार आणि समृद्ध जीवनाचा आशीर्वाद देतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की कोणत्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता आणि कोणत्या वेळेला तुम्ही हे स्नान कराल. तर यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसात जर तुम्हाला शक्य असेल तर पवित्र गंगेमध्ये स्नान करणे उत्तम मानले जाते. नदीतील पवित्र पाण्यात स्नान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच त्यामध्ये शरीर आणि मन या दोन्हीचं शुद्धीकरण होतं. या स्नानामुळे आपल्याला पवित्रता मिळते आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो, जो कुटुंबासाठी शुभ मानला जातो. पितृपक्षात केलेले स्नान, दान आणि तर्पण हे आपल्या पूर्वजांचा आदर करण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. हे केवळ धार्मिक कृत्य नाही तर पितरांचा आशीर्वाद मिळवण्याचा एक महत्त्वाचा क्षण आहे. पितृपक्षातील या पंधरा दिवसांच्या काळात घरातील पाणी सुद्धा महत्त्वपूर्ण असते. ज्या जागी पाणी भरून ठेवले जाते, जसं की हंडा असेल, कळशी असेल किंवा पिण्याचा पाण्याचा फिल्टर असेल, तर ती जागा कधीही रिकामी ठेवू नका. असं मानलं जातं की ज्या ठिकाणी पाणी साठवलं जातं तिथे आपल्या पितरांचा वास असतो आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही पाणी भरून ठेवता तेव्हा तुमचे पितर तुमच्यावरती प्रसन्न होतात. पितृपक्षात तुम्हाला तीर्थक्षेत्रात जाऊन स्नान करण्यासोबतच पिंडदान आणि दान देखील करायचं आहे. मात्र आजच्या जीवनशैलीत तीर्थक्षेत्रात जाऊन स्नान करणं सर्वांसाठी सोपे नाही. त्यामुळेच घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही विशिष्ट वस्तू टाकून सुद्धा तुम्ही हे पुण्य प्राप्त करू शकता. पितृपक्षाच्या या पवित्र काळात स्नान करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होतं. तसेच आपल्याकडनं झालेल्या कळत न कळत पापांपासून मुक्तता मिळते. तर यासाठी ब्रह्ममुहूर्तावरती उठून अंथरुणातच श्री हरिविष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांचे स्मरण कर स्मरणाने आपल्याला करायचे आहे. दिवसाची सुरुवात शुद्धतेने करायची आहे आणि अंघोळीला आपल्याला थंड किंवा गरम पाणी तुम्ही वापरू शकता. जर आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. गंगाजलामुळे स्नान करण्यामुळे आपल्याला केवळ पापांपासून मुक्तता मिळत नाही तर तीर्थक्षेत्रामध्ये स्नान केल्याचं पुण्य सुद्धा प्राप्त होतं. त्यामुळे आपल्याला विष, पितृदोष, ग्रहदोष आणि अन्य अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते. पितृपक्षाच्या या पवित्र काळात आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. काळ्या तिळांची उत्पत्ती श्री हरिविष्णूंच्या घामांपासून झाली होती आणि हे काळे तीळ आपल्या पितरांना सुद्धा समर्पित. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून स्नान करतो तेव्हा आपल्याला पितृदोष, ग्रहदोष, शत्रूंचा त्रास आणि दारिद्र्यापासून मुक्तता मिळते.
काळ्या तिळांना दारिद्र्य नष्ट करणारे मानले जाते. तर या पंधरा दिवसांमध्ये दररोज स्नान करणं अत्यंत प्रभावी ठरते. स्नान करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. आंघोळीचं पाणी आपल्याला उजव्या खांद्यावर टाकून नंतर डाव्या खांद्यावर टाकायचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे पितृदोष, शत्रूचा त्रास, दारिद्र्य सर्व नष्ट होईल आणि आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होतील. तर अतिशय साधा प्रभावी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा, त्यामुळे तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आशीर्वाद आणेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.